नमस्कार.
नमस्ते.
तर आज आपण आलोय फलटण भागात आणि हे युजर शेत शेतकरी आहेत, ते सहा वर्ष झाल्यापासून तुम्ही वापरताय, दोन हजार एकोणीस पासून वाप
हो हो, एकोणीस पासून लॉकडाऊन उठल्यापासून हे आपला कार्यक्रम चालू आहे कृषी
कार्यक्रम चालू आहे. कसं काय एस सी टी वैदिकडे वळाला तुम्ही?
शेती वैदिकडं जरा आर्थिक परिस्थिती पण ही झालती आणि व्हिडिओ बघत असताना वाटलं बाबा काहीतरी वेगळं केलं पाहिजे आणि रासायनिक न पासून बाहेर गेलं पाहिजे, कारण रासायनिक घालून घालून रानं जरा खराब व्हायला लागले होते.
बर. हा. बर. खराब व्हायला लागली. बर.
मग अशा प्रकारे आपण एस सी टीकडे वळलो.
बर.
पहिल्यांदा चव्हाण साहेबांच्याकडे खतं घ्यायला सुरुवात केली कृषी अमृत ही.
सुरुवात केली. बर, म्हणजे तुम्ही सहा वर्ष झालं वापरताय.
सहा वर्ष टोटल पाच एकराला, पाच एकर रान पाच एकरा वापर.
बघ, पाच एकराला वापर. तर सांगा, आता आपण आलोय आता डाळिंब भागात, म्हणजे डाळिंबचा प्लॉट आहे तुमचा, तर काय ह्याला
हा, डाळ डाळिंबाचं दोन वर्षाची रोपं झाली, म्हणजे बाग झाली आतापर्यंत आपली.
दोन वर्षाची झाडं झाली ती. बर.
हा, पण झाडं लावतानाच आपण कृषी अमृताचं झाड लावलेलं आहे.
बर, म्हणजे लागण त्याची कृषी अमृत मध्ये केली तुम्ही म्हणजे.
हो, कृषी अमृतमध्ये केलेलं आहे.
हा, तर आता ह्याला पहिलं पाणी कधी दिलं? आता ही दोन वर्ष झाड.
आता ही दोन वर्षाचं झाल्यानंतर बाग धरताना एक ऑगस्टला पहिलं पाणी दिलं.
एक एक ऑगस्ट.
हा, त्याच्या अगोदर बेसल डोस भरून घेतला, दोन किलो दोन दोन किलो कृषी अमृत, परत R R H P H R N P H
बर, बेसोडसला काय काय वापरलं? बर. R N P H
तीन किलो
तीन तीन किलो घातला.
तीन तीन किलो असा बेसोडस तुम्ही टाकला.
हा, टाकला. आणि आता ही साडेतीन महिन्याचं झालेलं आहे एकंदरीत
आता आता साईज सर, साईज कशी काय काय वाटते तुम्हाला बेसोडस वापर?
फळं. साईज मला तर एक नंबर वाटते या.
बर.
आता कसं आम्ही रोजच असल्यामुळे ते काही इतकं कळून येत नाही, पण नवीन जी बाहेरची शेतकरी येतात त्यांना एक नंबर वाटते.
बर. बर.
म्हणजे साईज साडेतीन महिन्याच्या मानाने चांगले.
साडेतीन महिन्याचे. आणि बघा सर, फळ बघा, बघा फळ बघा,
हा, पण आणि इथे बघ पंचवीस
बंचेस मध्ये आहे,
बघा बंच बघा, इथं पण बघितलं
मध्ये फळ येते
बंचेस मध्ये आहे.
तर बघा आतमध्ये या, बघा बघा
आणि हे असं बऱ्याच जाग्यावर आहे.
हम्म हम्म.
ही वर बघा, पूर्ण बंचेस मध्ये.
एवढ्या पावसाळ्यात धरून सुद्धा असे
हा,
हा,
बंचेस मध्ये फळ आहे.
आणि सगळे साईज एकसारखी आहे.
एकसारखे.
हा,
बर. तर बर, तर आता सर या झाडावर जर बघितलं तर जास्त जरा धूळ दिसते.
ते याला कारण आहे हे रस्त्याचं रस्ता खराब झाल्यामुळे इकडे सगळं फपटा इथे वाहनं गेली.
बर, म्हणजे आता सर हे जर बघितलं तर पान ही तुमची फॅक्टरी आहे, तरी ते जाम करते, तरी सुद्धा तुमची साईज साईज एवढी चांगली झाली आहे.
फॅक्टरी नाकच आहे थोडक्यात, पण ती जाम करते. चांगले आहे, हम्म, चांगले.
ह्याला सॉईल चार्जर किती गेलं असेल आतापर्यंत?
सॉईल चार्जर दहा बारा लिटर गेलंय.
दहा बारा लिटर गेलं प्रति महिना.
हो हो हो.
आणि जर सर बघा की तुम्ही आता जमीन बघा,
जमीन
जमीन अं, एकदम चोपन्न जमीन आहे.
चोपन्न जमीन आहे,
जमीन सोपं नाही.
हो, आता जो मी जर बघतोय का नाही, असल्या जमिनीत अं, डाळिंबच येऊ शकत नाही.
चोपन्न हा येऊ शकत नाही,
नाही. हो,
पिकच येत नाही कुठलंच.
कुठलंच येत
ह्याच्यात पाणी ओतलं का नाही तर पाणी मुरत सुद्धा नाही.
दुसरं कुठलं पीक आहे?
मरत सुद्धा नाही.
हो,
हा, इतकी क- परिस्थिती बेकार जमिनीची
बेकार.
आज काय परिस्थिती वाटते तुम्हाला म्हणजे?
आणि त्यात आज आपले त्यात आज आपल्या सिटीवर इतकं जबरदस्त प्लॉट बसलाय का नाही, ह्याचं मला समाधान फार आहे.
हा समाधान आहे असं साई. आणि तुम्ही एक सांगत होता की गांडुळांचं मगाशी
हा, आपण म्हणजे लहानपणी असताना गांडूळ दिसायचं, पाऊस पडला की गांडूळ निघायचं.
बर.
ह्याच्या आधी दिसत होतं.
हा,
ह्याच्या आधी म्हणजे लहानपणी मी तिसरी चौथीत असताना दिसायचं, त्याच्यानंतर ती गांडूळ बा-
बर
काय बर.
दिसायचं बंद झालं.
हा
पण यंदा माझ्या बागेत दिसलं होतं, कारण पावसाळ्यात पाऊस चालू झाला की सगळ्या रानात गांडूळ निघलं होतं, सगळ्या सगळ्या
कधी? बर, सगळ्या ह्या रानात गांडूळ होतं
सगळ्या
रानात. कारण ह्याला मी रासायनिक हा विषयच नाही.
म्हणजे.
एकोणीस सालापासून ह्याच्यात ही बाग व्हायच्या अगोदर अं, वांग्याचा प्लॉट होता,
बर
बर.
हो,
त्याला सुद्धा टोटल हे होतं येस कृषी अमृतच.
आर एन बी आपलं कृषी एस टी एस टीच
त्याच्यानंतर अं, कोबी केलता, तो सुद्धा त्याच्यातच होता.
एस टी
म्हणजे सगळ्याला तुम्ही आता ही वापरता मग
हा, म्हणजे अख्ख्या माझ्या रानातच ते झालेलं आहे.
सहा वर्ष झालं हे
सहा वर्ष
हा
पूर्ण एस टी वरती
बरोबर. आणि गवताचं एक तुम्ही सांगत होता विशेष.
हा, गवतामुळे काय होते, पाणी जास्त झालं वडून घेते गवत.
बर,
आणि अं, आपलं काय म्हणते ते
मल्चिंग होते.
मल्चिंग
मल्चिंग होते एक प्रकारे, आणि रान पण हे होते ना, म्हणजे पोकळी धरून राहतंय.
पोकळी जाते आणि एक मल्चिंग होऊन जाते.
पोकळी धरून.
हा,
ही ह्याचा अनुभव तुम्हाला म्हणजे कशातनं बघायला मिळाला हे तुम्हाला?
ह्या आपण जेव्हा व्हिडिओ बघितलं ना आपण एस टीचं
राम सरांची ऑर्डर. हा,
हम्म
राम सरांचं, तेव्हा बऱ्याच ह्याच्यात होतं की गवत ठेवायचं, मग
राम सरां
ठेवायचं.
गवत ठेवा.
यंदा आपण प्रयोग केला गवत ह्याच्या दर काढत चकाचकच बाग असायची.
ह्याच्या आधी तुम्ही काय करत होता गवताचं? चकाचकच बघा. पण आता तुम्ही बिलकुल अजिबात नाही.
बिलकुल अजिबात नाही काढत.
मग
ह्याचा अनुभव असा आला की आपल्या बरोबर ती दुसरी एक रासायनिकची बाग आहे, त्याला एवढा
बर, शेजारीच.
हा, शेजारी प्लेट.
हा ती पलीकडे ऊसाच्या पलीकडे, त्याला आपल्या बरोबर धरून माझ्यातलंच औषध त्याला पानगळीला दिलं तर एवढा माल तर नाहीच,
हा बर, ऊसाच्या हा. हम्म नाही
बर.
पण अशी शायनिंग तिथं बघाय सुद्धा नाही.
हा,
बघायचं नाही.
आणि आपल्याबरोबर अजून एक बाग आहे रासायनिक वर धरली आहे, त्यांनी एकदम क्लीन केलंय गवत
बर,
बर.
गवत काढून,
क्लीन केलं,
हम्म, हम्म.
तर त्याला आत्ता तेल आलेलं आहे.
तेल आलाय तुमच्याला कुठेच काही नाही आणि बघाय पण नाही.
हो, कुठंच नाही, बघाय नाही, सापडणार नाही.
सर, पान वगैरे बघताय तुम्ही,
पानाची साईज बघा
पानाचं
पानाची साईज बघा आणि त्याची कोय म्हणजे चकाकी बघा, तेज बघा कसं आहे.
तेजी तेज बघा.
याची काळी भोर अं, दिसतात पानं.
ज्याची म्हणजे
हा काय सांगत होता तुम्ही?
आणि कुठलंही झाड बघितलं तरी तुम्हाला एकही पिवळं झाड किंवा असं डल दिसत नाही.
बर, डल दिसत नाही.
पहिलं हा दुसरं एक सांगायचं राहिलं, पहिलं रासायनिक वर माझी बाग होती ह्याच्या आधी दहा बारा वर्षापूर्वी,
हा
बर
तेव्हा फळ असत फळं असल्याने ही जी शेंडा निघायचा का नाही
हा
हा हा पिवळं झार होत होत
ते पूर्ण डिफिशियन्सी निघायची पिवळं.
बर
तुम्हाला स्वप्नात अनुभव आला असेल,
पिवळा झार होत. हा हो
हा म्हणजे पूर्ण डिफिशियन्सी जाणवायची.
तुमच्याकडे सोपं नाही जाणवलं.
जाणवलं.
बर बरं
आता ती बघाय नाही, त्याच्यामुळे वर वर कळी फेकतीय.
कळी फेकते.
हा
बरोबर. सर सर जर आज आज जर आता इथं जर सर बघितलं तर पूर्ण ह्याच्यावर राख आहे,
नाही तर पहिलं
मा राख आहे माती
म्हणजे सगळी धूळ आहे पूर्ण
ह्याच्यात रस्त्याची धूळ,
आणि कारखान्याची
कारखान्याचा
कारखान्याची, हे सगळं
कारखान्याचे
कारखान्याची
कारखान्याचा कार्यक्रम आहे.
कारखान्याचे
कारखान्याचा कार्यक्रम.
हो
सर बघा की जर तरी सुद्धा
कार्बन आहे पूर्ण.
हो
आज बघितलं तर तरी सुद्धा फळाचं सेटिंग आणि क्वालिटी साईज झाली आहे.
हो
आता ही जर साईज बघितली सर, किती असेल साईज, तुम्हाला काय वाटतं?
दोनशे ग्रॅमच्या पुढं आहे
दोनशे ग्रॅमच्या
दोनशे ग्रामच्या पुढं असेल पुढे
पुढं आहे.
पुढं आहे.
हो
तर मला सांगा की तुम साडेतीन महिन्यातच
साडेतीन महिन्याचं झालंय अजून अजून दोनशे
झाले
दोनशे ग्रॅमच्या
हो
किती टोटल झाड आहेत तुमचे?
तीनशे झाड आहेत.
तीनशे झाड आहेत टोटल.
हो
बरं, तर मला सांगा एका झाडाला किती किलो गावल मला असं अपेक्षित आहे? उत्पादन किती गावल समजा तीनशे झाडात तुम्हाला?
तीनशे कॅरेट तर सापडेल असं माझं वाटतंय, कारण अजून साईज भरपूर होणार आहे का हो सर?
शंभर टक्के सापडेल. हो शंभर टक्के गावणार.
तीनशे
कदाचित तीनशेच्या वर पण जाईल.
तीनशे कॅरेटच्या वर झालं तर
हो
हो सहा टन सहा टन सहा
सरासरी किती उत्पादन?
सहा टन झाला माल
साडेसहा टन माल
सहा साडेसहा टन.
पहिल्या बाराला.
पहिल्या बार.
सांगायला राहिलं रासायनिकची बाग ही एक बाग आणि तिसरी एक बाग आहे माझ्या मित्रांना.
हा,
आम्ही तिघांनी एकाच गाडीत रोप आणलेले होते, एकाच गाडीत आणले होते.
एकाच गाडीत रोप आणले. बरं,
माझी फक्त एस टी वय
हा
हा,
आणि ते दोन रासायनिक वर त्या. तर ते गिरवीतला माझी बाग बघायला आलता, तेव्हा म्हणला असलं पान तर माझ्याला अख्ख्या बागत नाही म्हणला, तीनशे झाडात एक पण पान सापडणार नाही असं.
बर.
एक पण पान सापडणार नाही.
हो तो स्वतः म्हणला मला.
बर,
तरी सुद्धा त्यांची मानसिकता कशी आहे?
नाही नाही झाली.
हा
त्यांनी तो जातो रासायनिकच्या दुकानदाराकडे, इथं मला विचारतोय,
हा
हा
रासायनिक दुकानदाराकडे जातो ते केवळ दुकानदाराने त्याच्या बागाला तेल आणलं असं मी सांगेल का?
हा
तर मी मागच्या पंधरा दिवसात बघायला गेलतो त्याची बाग, तर सगळी बागच पिवळी पडली होती.
हा
म्हणलं काय ना झालंय? म्हणलं दुकानदार म्हणतोय पाणी लय झालंय, पण त्याला पाणी लय झालं, त्यांनी जी रासायनिक औषध दिलं तर माराय
बर,
दिलेलं शॉक मध्ये जाऊन तेले आलं.
त्यात हा त्यात त्याचं काहीतरी गणलं होतं, पण ते दुकानदाराने त्याच्या अंगावर येऊन दिलं नाही.
त्यात त्यात बदल झाला नाही
बरोबर. एस एस एमचा तुम्ही एक रिझल्ट सांगत होता.
एस एस एम हे गेवड्याला घातलंय आपण, गेवड्याचा प्लॉट आहे.
बरं, इकडे तुमचा घेवड्याचा प्लॉट आहे. हा
तर गेवड्याच्या म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे की गेवड्यात पिवळ पाना येतोच पानाला,
येतो पिवळं
पान
येतो बर
पण
पण आपल्या जवळजवळ हजार एक रोप लावलंय आपल्या ह्या हजार रोपात एक पान सुद्धा नाही.
बर. तुम्ही काय केलं एस एस एम आणून?
एस एस एम आणलं ते तिन्ही बॅगा
बर
हम्म
एकत्र मिसाळ्या, कृषी अमृत पण आणले होते दोन तीन पोती ती घातली
आणले हो हो शंभर
हम्म
आणि पावशेर पावशेर पडला असं सगळ्या मिळून असं एवढं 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 प्रत्येक बुडक्याला घातलं
सगळ्या. बर बर,
बर
आणि ते होत चाललाय कार्यक्रम. माल पण भरपूर निघतो आठवड्याला.
भरपूर काळ
मग तुम्हाला डिफेन्सची पूर्ण
हो डिफिशियन्सी पानच नाही बा आपल्या ह्याच्यात येलच नाही बघायला,
पिवळा
येईलच बघा भेटलं, म्हणजे एस एस एम मुळे तुम्हाला तो एक अनुभव आला.
बघायला नाही. हो तो रिझल्ट आलाय.
बरोबर. आता बरोबर. आता तुम्ही ह्याला बेसोडच.
आता ह्याला बेसळ डोसला कृषामृत पण घालायचं दोन दोन किलो आणि एस एस एम पण घालायचं. कारण मी इथनं हे कृषामृत आपण भरून आणलं होतं, ट्रायलीच भरून आणली होती मी.
हो हो.
तर अख्ख्या रस्त्याने बघितलं सगळ्या माणसांनी ह्याने काहीतरी आणलंय खत.
बर
तेव्हा बऱ्याच जणांनी विचारलं काय काय आणलंय, कशासाठी आणलंय.
हम्म, हम्म, हम्म.
बर
आणि तेव्हा बागेत फिरायला मी बागेत म्हणजे रासायनिक बाग माझी बारा वर्षापूर्वी बऱ्याच शेतकऱ्यांनी बघितली.
बर
त्यातली बरेच शेतकरी आलती, ती मला विचारतात की म्हणजे रासायनिकच्या वेळेस आपण जेव्हा फळ धरायचो तेव्हा अशी शायनिंग नसायची, आता कसं काय शायनिंग आहे?
बर नसायची कशी शायनिंग आहे
हा हा. त्यांना सुद्धा थोडस वेगळे पण काहीतरी बघायला भेटले.
मग हा, कारण आप मी शेत म्हणजे त्याला सुद्धा ध्यानात ध्यानात आहे की बारा वर्षापूर्वी सुद्धा ह्याची बाग होती, पण अशी शायनिंग नव्हती की
हम्म.
नऊ.
फळ धरल्यावर.
हम्म, हम्म.
म्हणजे जेव्हा तुम्ही
कारण हे असलं बघायचं भेटत नव्हतं हिरवगार फळ धरल्यावर रासायनिकला, हे
हम्म.
रासायनिक
सगळं पिवळच निघायचं,
पिवळं
पिवळच निघाल
डिफिशियन्सीच असायची.
डेफिशियन्सी म्हणजे त्याला तेवढा अन्नरस पुरत नव्हता.
हा,
अन्नरस
म्हणजे
दुसरं आपल्याला ऑगस्ट मध्ये बाग धरला म्हणजे बऱ्याच जणांचा ऑगस्ट यंदा फेल आहे, पेपरला
फेल आहे,
नाही, फेल
सुद्धा आलं होतं,
हो केलं.
फेल आहे, फेल आहे, फेल. हो ना,
ॲग्रोला सुद्धा आलं की हा
पाऊस पावसाचं जास्त प्रमाण आहे आणि तुमचं हे असून सुद्धा तुमची बाग
पाऊस जास्त प्रमाण असल्यामुळे सेटिंग झाली आहे
सेटिंग झाली आहे.
बर
आणि ग्रोथ धरून आहे बा.
हा, वर आगार पण चालू आहे, साईज पण चालू आहे.
हो, सगळं सेटिंग चालू आहे
सगळं
हा,
अजून सुद्धा.
सेटिंग चालू आहे, सगळं चालू आहे.
सगळं.
दुसरी गोष्ट एक अनुभव घेतला मी की माशी फिरत नव्हती,
हम्म
हा.
मधमाशी.
मधमाशी.
बर.
तेव्हा आपण सेटिंग चार्जर आणलं
हो,
हा
आणि सेटिंग चार्जर मारायच्या आधी मी कंपनीत फोन केला ऑफिसला, तेव्हा त्यांनी सांगितलं की आपल्या सॉईल चार्जरमध्ये ती भिजाय घाला.
बर ऑफिसला. हम्म बर
सॉईल चार्जरमध्ये सेटिंग चार्जर,
सेटिंग चालू.
हा.
सॉईल चार्जरमध्ये सेटिंग चार्जर दोन दिवस भिजाय घातलं आणि नंतर मारल्यावर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी असं फिराय ब्या वाटत होती, इतक्या माश्या आल्या होत्या.
हम्म बर हा माशा आलेल्या म्हणजे सर सांगते ते बरोबर आहे.
हो हो हो.
साखर टाकल्या की म्हणजे ऑटोमॅटिक
येणार
येते येते येते.
येते त्या.
त्याच्या आधी
शो बाहेर कुठला आहे तुमचा?
हा बारा
ऑगस्ट
ऑगस्ट हस्त
ऑगस्टचा हस्तबार आहे.
हस्तभर
हस्तवा
ह्या बारात कोण पकडत नाही, पण आप कोणच पकडत नाही.
पकडत नाही, कोणच पकडत नाही, रिक्षी बा
हो, पाऊस आहे,
पाऊस असतो ना भरपूर,
पाऊस असतो.
पाऊसच
पाऊस
बर, तर तुम्ही पकडला.
पकडला.
हा
एस ए टी वैदिकवरती कृषी अमृत दोन दोन किलो, परत आपलं काय S S M R M P H तीन तीन किलो हे टाकून आपण पकडलं आणि आपल्याला सक्सेस झालं.
हा R M P H. हम्म हम्म
शेजारी रासायनिक बाग आहे, त्यात फळबाग आहे नाही नाही सक्सेस.
बर, फळबाग आहे नाही, पण तुमच्यात फळाचं जर सर सेटिंग बघितलं तर बघा प्रत्येक एकाच काडीला बघा किती सेटिंग आहे बंचेस मध्ये, आणि
आणि सेटिंग बाग हां हां
बंचेस मध्ये तेवढा
साईज पण बघा
साईज पण
असून सर ते सेटिंग बघा चालू आहे.
हा साडेतीन महिन्यात होऊन पुढे सेटिंग चालू आहे, मागं फळ असून सुद्धा.
सेटिंग सेट. बर, काय याचं काय वैशिष्ट्य, कशामुळे वाटतंय काय?
ही फक्त एस टी वैदिक.
एस सी टी वैदिकमुळे, बाकी काय नाही.
हो, एस टी वैदिक, बाकी कशाच नाही
मग तुम्ही आता सहा वर्ष झालं वापरताय हे प्लॉट, म्हणजे सगळा एस सी टी वैदिकचा प्लॉट
वापरते. हो हो हो, अख्खं रानच पाच एकर पाच एकर एस टी वैदिक.
एस सी टी वैदिक वापरताय.
हो,
चलो, तुम्हाला मार्गदर्शन इथं कोरडे सर.
अं, कोरडे साहेब.
कोरडे.
तुमचं नाव आणि शॉपचं नाव सांगा, मोबाईल नंबर.
नमस्कार, माझं नाव चंद्रशेखर आबास कोरडे, शॉपचं नाव श्रीवंदे कृषी भांडार, Wathar Nimbalkar.
Mobile number.
Mobile number अठ्ठ्याण्णव तेवीस पंचावन्न एक्केचाळीस एकाहत्तर.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.